श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. श्रीगुरूंचा अगाध महिमा या स्तोत्रात गुरुचा अपार महिमा वर्णन केला आहे. हे स्तोत्र स्तवन दत्तांच्या विशेष पूजना दिवशी पठण करावा. 3 वेळा नक्की पठण करावा. गुरुपौर्णिमा, दत्त जयंती आणि दर महिन्याच्या पौर्णिमेला हा गुरुमहिमा पठण करावा. या कवनात गुरुचा भक्तिसार आहे. आपलेच काय तर विश्वाचे गुरु हे दत्तगुरू आहेत. त्यांच्या कृपेकरिता हा गुरुमहिमा प्रत्येकाने पठण करावा. तर ह्या महिमेला आपण सुरुवात करूयात. गुरु हा संत कुळींचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरु वीण देव नाही दुजा, पाहता त्रिलोकी. गुरु हा सुखाचा सागर, गुरु हा प्रेमाचा आगर, गुरु हा धैर्याचा डोंगर, कदा काळी डळमळेना. गुरु हा सत्या लागी साह्य, गुरु हा साधकांसी माय, गुरु हा कामधेनु गाय, भक्तां घरी दुभतसे. गुरु हा भक्तांचे मंडन, गुरु हा काळासी दंडन, गुरु हा करीतसे खंडन, नाना परी पापांचे. गुरु हा वैराग्याचे मूळ, गुरु हा परब्रह्म केवळ, गुरु हा दाखवी तात्काळ, गांठी लिंग देहाचे. गुरु हा घाली ज्ञानांजन, गुरु हा दाखवी निजधन, गुरु हा सौभाग्य देऊन स्वात्मबोध नांदवी. काया काशी गुरु उपदेशी, तारक मंत्र दिला आम्हासी. बाप विठ्ठल रखुमायेसी, विठ्ठल विनवी गुरुचरणी. तर हा होता छोटासा महिमा. तर दत्त जयंतीला नक्की पठण करावा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.